नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की काव्य पार्थ बोलत असतात तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की आज संध्याकाळी ऑफिसमध्ये पार्टी आहे, त्यामुळे असं ठरलं आहे की सगळ्यांनी आपापल्या बायकांना घेऊन पार्टीला यायचं आहे, तर तुम्ही माझ्यासोबत याल का? तेव्हा काव्या पार्थकडे बघतच राहते. तर इकडे पिऊ नंदिनीला विचारत असते की 10 करोडमध्ये किती शून्य असतात? तेव्हा नंदिनी म्हणते 8. तर आता नंदिनी विचारच करू लागते की जीवाने 10 करोड नक्की कुठून आणले होते, हे काय अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं नाही. नक्की त्यांनी काय केलं असेल, कुठून एवढी मोठी रक्कम जमवली असेल, काहीच माहीत नाही. तर आता इकडे जीवालाही त्याच्या इन्व्हेस्टरचा फोन आलेला असतो आणि ते दोघेही बोलत असतात. तो इन्व्हेस्टर जीवाला विचारतो, जीवा तू एवढी मोठी रक्कम कुठून उभी केलीस, तू असं काय केलंस, काय विकलेस? तेव्हा जीवा म्हणतो, मी सौदा केलाय गेलेल्या माणसाचा. तर तो आता इथेच बोलता बोलता थांबतो. तर तो आता म्हणत असतो की गेलेल्या माणसाचा मी सौदा केलाय म्हणजे त्याने त्याच्या आजीने त्याला जी चेन दिलेली असते ती त्याने त्या चेनीच्या सहाय्याने पैसे मिळवलेले असतात. त्याने एकतर ते चेन गहाण ठेवलेली असते किंवा विकलेलीच असते. नंदिनीचा आनंद निवास मिळवण्यासाठी त्याने त्याच्या आजीची शेवटची आठवण असलेली चैनीचा सौदा केलेला असतो. त्याला याचंच खूप वाईट वाटत असतं. तर इकडे रम्या आणि वसुंधराने तुटलेला पेनड्राईव्ह घेऊन आता ते चालू होत आहे की नाही ते बघत असतात आणि त्याला रिकवर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतात.